परळी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक शेवटचा प्रचार म्हणून आपण गणेश पार्क भागामध्ये सभेचे आयोजन केले होते, पण योगायोगाने एक दिवस अजून आपल्याला प्रचाराला मिळाला. आता उद्याची सभा एक आपली आहे, ती उद्याची शेवटची सभा सुभाष चौक येथे होणार आहे. उद्याच्या रात्री ती शेवटची राहील. मी आज आपल्या सभेसाठी उपस्थित आपले बीड जिल्ह्याचे लाडके खासदार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे साहेब, आपले प्रदेश सरचिटणीस राजाभाऊजी फड साहेब, तसेच प्रदेश उपाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, वाघमोडे दादा, आमचे मेवणे माधवरावजी जाधव साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले भावी नगरसेवक आणि आदरणीय व्यासपीठ, मी या ठिकाणी कुणावरही टीका टिप्पणी करण्यासाठी उभा नसून माझ्या मायबाप जनतेला गेली 15 ते 20 वर्ष झालं परळीमध्ये जे त्रास झाला त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा होतो, पण आम्ही थोडा काननिराया टाकायचो की आलेला निधी हे मंत्री महोदय आणायचे, रुपये आपल्याला वाटायचं रुपयाच्या जागी 10 रुपये येले, थोडं बाहेर इकडं तिकडं 19-20 झालं तर काय फरक पडतंय, म्हणून आम्ही थोडं दुर्लक्ष करायचो. पण मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये कुणीही नगरसेवक नगराध्यक्ष नसताना यांनी केलेला नंगा नाच, परळीतील केलेला भ्रष्टाचार, हजारो कोटी रुपयाचा केलेला नाश, ह्याच्या संदर्भात मी सांगण्यासाठी आपल्या समोर उभा आहे. मी सर्वात प्रथम सांगू इच्छितो की मी पक्षप्रेमी नव्हतो, मी व्यक्तिप्रेमी होतो. मी जनता असू की नेता असू, मी अतिशय भावनिकपणाने मी एखाद्याला साथ दिली तर कायम साथ देत होतो, हे आपल्या सर्व जनतेला सुद्धा माहिती आहे. पण आता जनता एकीकड आणि नेता एकीकड असं माझं टू माइंड झालं. त्यावेळेस मी पाहिलं लोकसभा आणि विधानसभेला आमच्या माता भगिनीचं मतदान सुद्धा ह्या चोरांनी, ह्या डाकूंनी विविध प्रकारचे गुंड आणून आमच्या समक्ष मतदान करून घेतलं. आमच्या माता भगिनीला नुसती शाई लावून हाकलून लावलं. आमचे कुटुंबाच्या कुटुंब आनंदानं मतदान करायला येत होते.
इलेक्शन म्हणजे एक आनंदाचा क्षण आणि आपल्या घटनेने दिलेला राजकारणाचा उत्सव होता. अशा उत्सवात आमच्या माता बहिणी नटून कटून आणि माझे बंधू भगिनी, माझे बंधू भाऊ सगळे अतिशय कामधंदे सोडून अतिशय छान पद्धतीनं आंघोळ पिंगोळ करून देवदर्शन घेऊन मतदानाला ज्यावेळेस निघाले त्यावेळेस बघतात तर काय, तर बोटाला शाई लावून अक्षरशः गुंड लोक त्यांना बाजूला काढायचे, नाहीतर कुठल्या कुठल्या बूथवर असे वाकून बघायचे, आमची माता भगिनी कशाला मतदान करायली. हे जे विषय झालेला होता अतिशय जिवारी लागला होता, पण मी नाविलाज होता, गटगट गिळून गप बसलो. आणि त्याच दिवशी मी गणपतीच्या मंदिर समोर आहे, परळीच्या वैद्यनाथाच्या नगरी समोर आहे, मी कधी कुणावर खोटा आरोप करणारा माणूस नाहीये. ज्यावेळेस आमच्या माता भगिनीला त्यांच्या मायबापा देखत, लेकरा देखत, सासू सुना देखत ज्यावेळेस मतदानापासून बाहेर हाकलत होते, जिरकाडे देत होते, त्यावेळेस खूप प्रयत्न केला, पण त्यावेळेस माझी ताकद थोडी कमी पडली होती. कारण मी जर बाहेर त्यावेळेसच केला असता तर वेगळा विषय मांडला असता यांनी, हे खूप खोटारडे आहेत, हे खूप लबाड आहेत, हे मी गेली 30 वर्ष 40 वर्ष झालं जवळून पाहतोय. त्याच दिवशी मी देवाची शपथ घेऊन सांगितलं आता की त्याच दिवशी मी आमच्या माता समान वहिनी साहेब राजश्री मुंडे ताई साहेबांना मेसेज केला, साहेबांना मेसेज केला की आपण जर 5 वर्ष ह्या जनतेची 24 तास सेवा करत असाल, त्यांच्या अडीअडचणी सोडवीत असाल, त्यावेळेस आज आपल्याला ही वेळ येत असेल, ज्या काही इलेक्शनच्या प्रक्रिया पूर्ण करून सुद्धा आपल्याला ही जर वेळ असं येत असेल की आपल्याला गुंडाच्या हाताने आपल्या माता भगिनीचं मतदान करायची वेळ येत असेल तर आम्ही तुमच्यापाशी कदापि राहणार नाही. ह्या शब्दामध्ये मी त्यांना उत्तर दिलेलं आहे. आणि त्याच वेळेस त्यांना राम राम घालून मी त्यांना एक शब्द दिला होता की तुमचे माझ्यावर उपकार असतील किंवा माझे तुमच्यावर उपकार असतील, त्याच वेळेस आपण दोघांची फिटाफीट झाली, तुमचं मतदान केलं, तुमच्या बहिणीसाठी केलं, तुमच्या सगळ्या समक्ष पाहिलेल्या चोऱ्या सुद्धा पाहिल्या. आता तुमचं आणि माझं नातं वेगळं आहे, मी जनतेची बाजू मांडणारा माणूस आहे, नेत्यापासून दूर झालो आणि मी अपक्ष उभा टाकायचा निर्णय परळीत आधी 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी आधी घेतलेला आहे. दिवाळीपासून सातत्यानं मी जनतेची सेवा करत फिरत होतो. परळीत एकही नगरसेवक नव्हता.
कोणीच नसताना मी आव्हान केलं होतं परळी शहराला की जर कुणाला काही अडचण असेल तर माझा फोन नंबर सुद्धा व्हॉट्सअपवर जाहीर केलेला होता. ह्या फोनवर मला काम सांगा, मी 2 ते 3 मिनिटात आपल्या समोर असेल. अशा प्रकारे मी मधल्या 4 वर्षे सेवा केलेली आहे. कुणाचं घरकुल असेल, कुणाचा पाण्याचा प्रश्न असेल, कुणाचा नळाचा प्रश्न असेल, कुणाच्या अडीअडचणी असेल, ह्या पद्धतीने मी काम करणारा माणूस आहे. पण योगायोगानं आई जगदंबेच्या कृपेनं, प्रभू वैद्यनाथाच्या कृपेनं नवरात्राच्या पौर्णिमे दिवशी आपल्या परळी शहरामध्ये महिला आरक्षण पडलं आणि ओपन सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण झालं. आम्ही त्याच दिवशी पौर्णिमा दिवशी प्रचाराला सुरुवात केली. आम्हाला कुठला पक्षाचा विषय नव्हता, आम्हाला लढायचं होतं ते जनतेचा विचार घेऊन लढायचं होतं, जनतेच्या अडचणी घेऊन लढायचं होतं. म्हणून आम्ही पुढे मिसेसला घेऊन त्या दिवशीपासून माझ्या पहिला ज्या प्रभागामध्ये, जे आता 6 आहे, पहिला 5 होता, त्याच प्रभागामध्ये मला नगराध्यक्ष केलं होतं आमच्या गणेशपार विभागातल्या. त्याच प्रभागामध्ये मी माझ्या पत्नीला घेऊन जोगव्याचं मताचा जोगवा मागून मी ह्या मत मागायला सुरुवात केली. आणि तेच अंबाबाईचा आशीर्वाद आज सगळ्यांच्या डोक्यामध्ये आणि देवाचा आणि अल्लाचा आशीर्वाद डोक्यात घेऊन सर्व परळी एकवटले आहे. विरोधकाला पळता भोई कमी आहे, त्याच्यामुळं ते नाही त्या खालच्या पातळीवर आरोप करीत आहेत. ठीक आहे, मी तुमचं मान्य करल, पण तुम्ही मला पुरावा द्यावा लागेल की माझ्या ऍक्सिडेंटला पैसे दिले. ठीक आहे, आम्ही मान्य करू. तुमचे जर पुरावा दिला तर मी या सगळ्या जनतेसमोर सांगतो, मी आत्ताच्या आत्ता बाजूला सरकार राजकारणातून बाजूला सरकेल, पण त्यांनी पुरावा द्यावा लागेल. केव्हा कावा आता तर काय आपण रामायणात महाभारतात पाहिलंय, गर्वाचे घर खाली, हो तेच मला, गर्वाचे घर खाली. खूप गर्व आलाय आमच्या परळीच्या ह्या नेत्याला, खूप माज आलाय, खूप गर्व आलाय, खूप घमेंड चढली की माझ्याशिवाय परळीत काय होत नाही. अहो असं सोडून द्या, गर्वाचं घर खाली झालेलं आहे. परळीच्या लोकांवर तुम्ही मताच्या रूपानं, त्याच्यात सुद्धा आमचा मताचा अधिकार होता, आमच्या मायबाप जनतेचा अधिकार होता, पण आत्ताच्या मतात तर आमचा कुणाचाच अधिकार नाही, तुम्हीच मतदान करून घेतलंय. म्हणून तुमच्या विरोधात आम्ही ताट मानानं उभा टाकलो. आमचा एक विषय असा आहे की तुम्ही परळीतल्या जे भुयारी गटार योजना आहे, जे सामान्य लोकांसाठी 101 कोटी रुपयाचा निधी ज्यावेळेस पहिलं नगर परिषदेचं इलेक्शन लागलं त्यावेळेस 101 कोटी रुपये निधी आलेला, आज त्याला 12 ते 14 वर्ष झालं, अद्यापही काम पूर्ण नाही. कुणी बी माझ्या मायबाप जनतेनं सांगावं, कुठली तरी भुयार गटार योजना चालू झाली का? गल्लीबोळामध्ये आमचे सामान्य लोक राहतात, आज बी ते गोल चक्र टाकून टाकून नुसते कुठलीही पाईपलाईन न जोडता ती भुयारी गटार तशाला तशीच आहे. तसंच भुयारी गटारला पुन्हा 110 कोटी रुपये आले, त्याची सुद्धा पत्ता नाही, कुठं गेले, काय केलं, आज ही पत्ता नाही. पण माझा एक शब्द म्हणणं आहे की भुयारी गटार योजनेचा एक STP plant आहे, जे की परळीतल्या सगळ्या नाल्यांचा, सर्व नाल्यांचं पाणी एका ठिकाणी स्वच्छ करण्यासाठी आपला जे TPS plant आहे, जे आपल्या बरकतनगरच्या बाजूला आहे, आमचं खूप रडगाणं होतं, तिथं जागा करू नका, तिथं वस्ती आहे, आपल्याला काय प्लॅन्ट करायचा असेल तर गंगाखेड रोडला थर्मलच्या बाजूला करा, कारण तिथं उद्याच्या भविष्यातली आपल्या परळीत येणाऱ्या रेल्वेचं मीटर ब्रॉडगेज जे आहे त्याची वाढ होणार आहे. पण कुणी ऐकलं नाही, पण तिथल्या कमी पैशामध्ये जागा घेऊन जास्त पैशामध्ये दाखवून तिथं सुद्धा खूप मोठा भ्रष्टाचार केला. आज जर बघितलं तर STP plant 200 कोटी रुपयाचा प्लॅन्ट आज बी अर्धवट अवस्थेत आहे. 1-2 कोटी रुपये घालून काम केलं असेल, बाकीचे 200 कोटी म्हणायला काय वेळ लागतंय की म्हणजे काय होतंय हे लक्षात घ्या. 2 कोटीचं काम, 200 कोटीचं काम, आज ते काम अर्धवट अवस्थेत, तिथं रेल्वे ट्रॅकचं काम आता चालू आहे. मी एका बाईटमध्ये दाखवलं सुद्धा की त्याच जागेतून आता रेल्वे चालली. आता आमच्या परळीचा STP plant ते सुद्धा आता गायब होणार आहे आणि हेच लोक आता पुन्हा त्याच्यावर बिल काढतील, आमचा STP plant पूर्ण झाला आणि 200 कोटी रुपये सुद्धा हडप करणार आहेत. ह्याच्यासाठी माझी तळमळ चालू आहे. परळीच्या तीर्थक्षेत्राचं सुद्धा तसंच आहे. आपल्या परळीमध्ये हे जे आता छोटू मोटू जे आले चिल्लर चालर पक्षातून, त्या धनंजय मुंडे साहेबांना घेरा घालून ते जे बसले त्यांनी सुद्धा ते आता तालुका अध्यक्ष म्हणून मिरवत आहे. असला फालतू माणूस सुद्धा तिथं त्या ह्याला वैद्यनाथ मंदिरच्या पायऱ्यावर जाऊन त्यांनी स्वतः रेकॉर्डिंग करून अजितदादाला निवेदन दिलं आणि काल तेच लबाड माणूस आमच्या देखत म्हणतंय की अतिशय छान काम होईल. अहो वैद्यनाथ मंदिर तरी सोडू नका, ऐका, लक्षात घ्या, वैद्यनाथानं त्याची कहाणी ऐका, स्वतःच्या अंगाला सुद्धा राख लावून घेतलेलं आहे, स्वतः भस्म लावून बसलेला माणूस आहे. तुम्ही आज आपला विषय करा, आपण कोणत्या परिस्थितीत होतो, आपण किती स्ट्रॉंग होतो, आज आपलं व्यंगत्व काय काय व्हायलंय आपल्या परळी शहराला. माझा पाय मोडला, कुणाचा हात मोडला, कुणाचा डोळा मोडला, आमच्या सुद्धा पापाची सजा आम्हाला मिळाली. आता इथून पुढे आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये देवीचा कार्यक्रम घेऊन आम्ही आमच्या कुटुंबानं जर परळीतली जनतेकडून आमचा 1 रुपयामध्ये जर लाजिम असो तर देवा आम्हाला माफ कर म्हणून अक्षरशः आमच्या सुना लेकरा बाळासहित आम्ही इस्त्याच्या अग्नीतून चाललो, आम्ही अग्नी परीक्षा देऊन बाहेर आलो, ऍक्सिडेंट मधून वाचलो. आता फक्त जनतेची सेवा, इथं कुठंही भ्रष्टाचार होणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आपल्या परळी शहरातलं नटराज रंगमंदिर सुद्धा आमचे भाऊ NK Deshmukh यांनी केलेलं काम होतं.
अतिशय सुंदर काम होतं. तिथं आत्ता सुद्धा नाटकं वगैरे चालण्याचं व्यवस्थित चालत होतं, पण तिथं सुद्धा कोट्यवधी रुपये देऊन काही नाही, फक्त पत्र बदलले, दुसरे पत्र बदलले, फक्त चांगल्या मजबूत लाकडाची मधली फिनिशिंग होती. तिथं आता त्या जिप्समच्या प्लेटा लावून आज बी बघा सगळं बोचरं करून ठेवलं आहे. नटराज फक्त बाहेरून चांगलं दिसतंय, मध्ये जर बघितलं तर अक्षरशः चिंधाड्या उडालेला आहे. अशी आपल्या परळीची दशा. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये पहिलं नटराज रंगमंदिर आणि गार्डन होतं, अतिशय उत्कृष्ट होतं. आमच्या माता भगिनी, आमचे लेकरं बाळं दिवाळी किंवा कुठलं कामावून आल्यास विरंगुळीसाठी गार्डनमध्ये जात होते. आज जर आत्ता बी गेलं तर पहा, आत्ता सुद्धा लाईटी नाहीत. आपल्या आपल्या जवळच्या गुत्तेदाराला पोट भरण्यासाठी किंवा बोगस काम करून तिथं सुद्धा सत्यानाश केला. आमच्या परळी शहरातलं एक वाचनालय, भालचंद्र वाचनालय, ते सुद्धा आमच्या भाऊना NK Deshmukh मालकांना त्यावेळेस सुद्धा भालचंद्र वाचनालय केलं आणि ते अतिशय शांतपणाने वाचायचा, लोकांना अभ्यास करायला. परळी शहरामध्ये त्यावेळेस जास्त प्रमाणात आपल्या गोरगरीब लेकरांच्या घरात किंवा मायबापांच्या घरात लाईट नसायची. त्यावेळेस त्या भालचंद्र वाचनालयामध्ये जाऊन आमचे जे पुढची पहिल्या पिढी होते ते लोक ते अभ्यास करून कुणी डॉक्टर, इंजिनियर, कुणी सायंटिस्ट आणि वेगवेगळ्या मोठमोठ्या पदावर ते बसलेत आणि ते तशाच त्या एवढ्या पवित्र सुद्धा गेली 7 ते 10 ते 12 वर्ष झालं ते सुद्धा भालचंद्र वाचनालयाचं काम अर्धवट आहे. ते सांगायला की त्याच्यात फर्निचर आलं, फलान आलं, बिस्तन आलं, काहीही आलं नाही. 3-3 टेंडर झाले, कोट्यवधी रुपये गेले. जाऊ जा, आपल्या नशिबाचं कातडं नेलं नाही, पण माझ्या मायबाप जनतेला आज आलेला मोका कुणीही सोडू नका. फक्त काहीच करायचं नाही, सगळ्याचं तोंड दाबायचं असेल तर फक्त तुतारीच्या बटनावर दाबायचं आहे आपल्याला. आणि किती लाखो रुपये आपल्याकडून भ्रष्टाचार केलेले लोकांनी आपल्यालाच परत करायला 3 दिवस झालं ते धडपड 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 चालू आहे. ह्या घरात जाय, त्या घरात जाय, ह्याच्या पाया पड. माझ्या मायबाप जनतेला विनंती आहे, आलेले लक्ष्मी टाळू बी नका आणि आपला घेतलेला वसा सोडू बी नका. आपल्याला तुतारीला मतदान करायचं आहे. ऐका, आपल्या परळी शहरामध्ये आग लागली, कुठं काही झालं तर विझवायला अग्निशामकच्या 6-6 गाड्या आज आलेल्या आहेत परळी शहरामध्ये. त्याचं ठेवायची जे शेड होतं अग्निशामक आणि त्यांचे जे अग्निशामक जवान जे त्याला राहायला जे बिल्डिंग होती त्या बिल्डिंगचं आज काही काम झालेलं नाही. त्याच ठिकाणी ते आपलं घनकचऱ्याचं निवारण करण्याचं मोठं ग्राउंड आहे जे आपल्या NK देशमुखनं ती जागा माणिक बाजीराव धर्माधिकारी यांची घेतली होती आणि त्यावेळेस नाम मात्र पैशामध्ये ते आज तिथं मोठा ह्याचा प्लॅन्ट होऊ लागला खत निर्मितीचा, ते सुद्धा गायब आहे. तीच बिल्डिंग दाखवतात की हीच आहे अग्निशामकची बिल्डिंग, आणि पुन्हा बघायला गेलं ती पुन्हा म्हणतात हीच आहे त्या घनकचऱ्याची बिल्डिंग. आमच्या जवानांनी कुठं राहायचं, आग लागल्यानंतर रात्रंदिवस त्यांना बसायला 24 तास जी सेवा होती तिथं, की आग कुठं लागली तर आपले ते जवान फोन केला की ते गाड्या काढून निघणार राहणार होते. तिथं आज बी कचरा कुंड्या जशाला तशा आहेत. सगळ्यात महत्वाचं आमच्या हृदयाला चिरून टाकणारा एक विषय होता, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सभागृह. माझ्या प्रभागामध्ये इथून 200 फुटावरती सभागृह, आम्ही नगराध्यक्ष असताना दोन एकर जागा आम्ही तिथं दिलेली होती सभागृहाला. त्या जागेमध्ये 3 वेळेस उद्घाटन केलंय, तिथं आज बी पाटी आहे. लोकसभेत इलेक्शन आलं, खांदा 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 लावा लावा लावा, गुत्तेदार बोलवा बोलवा, आणि झालं इलेक्शन झालं की संपलं. परत विधानसभेचं इलेक्शन आलं, मोठमोठ्याला जाहिरात द्यायच्या, खांदा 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 लावा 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 करायचं की झालं, काहीच नाही. आज डुकरं आणि गाढवं तिथं चरतात. एवढ्या मोठ्या महामानवाचं आमचं बुद्धविहार हे सुद्धा खाल्लं, यांना हे कुठं भेटतील आणि कसं हे आपल्या परळीची जनता आता इथून पुढे पाहणार आहे. मी सगळ्यांना एवढंच येतो सांगायचं म्हणलं तर आज जर सभा झाली तर उद्या रात्रीपर्यंत मी, उद्या मतदान होस तर मी एवढा इतिहास मी सांगू शकतो. यांच्या लहान सहान कारनाम्यापासून तर आतापर्यंत कालच्या इलेक्शन पर्यंत कशा पद्धतीने आमच्या ज्याला कोणाला उभा टाकायचं होतं कशा पद्धतीने त्यांच्या घरात गेलेत, कशा पद्धतीने दाब टाकून फॉर्म काढलेत. अहो ते ज्या पक्षाच्या फॉर्म सुद्धा तुम्ही अडवता आणि ज्या लोकांना उभा टाकायचं होतं त्यांच्या रेकॉर्डिंग सुद्धा माझ्याकडे आहेत. कशा पद्धतीनं बोललात, कशा पद्धतीनं माझ्या मायबाप जनतेला धमक्या दिल्यात, माझ्या भाऊ बांधवाला कशा पद्धतीनं तुम्ही वागणूक दिली, हे ह्याला कुठलाही नेता म्हणायचा, परळीकरांनी सुद्धा ह्याला नेता म्हणू नये. इथून पुढे मी सांगतो, ज्या आपल्या मायबापांचं स्वप्न असतंय माझं लेकरू कार्यकर्ताचा नेता व्हावं आणि नगरपालिकेत कुणाची तरी सेवा कराय पुढे जावं, अशा लोकांचे 30-30 40-40 वर्ष झाले तरी यांच्या सतरंजात उचलायचा विषय असतो. आणि जर त्याला तुमच्या पक्षात जागा नव्हती तर त्याला अपक्ष लढू द्या ना, तुम्हाला काय बिघडायलंय? तुमचं खरंच काम असेल तर जनता, माझी मायबाप जनता मतदान रूपी दाखवल. तुम्ही खरंच काम केलं तर तुम्हाला मतदान देईल. पण हे तुम्ही जे लोकशाहीवर घणाघात घालता, वारंवार घालता, इथून पुढे आमच्या परळीतली जनता सहन करणार नाही. त्याच्यासाठी आम्ही सगळं कुटुंब बाहेर आलेलो आहोत आणि तुमच्या ताकदीची खूप जरूरत आहे. आत्तापासून असं इतिहासात परळीत काही घडलं नाही असं आपल्या परळीच्या माझ्या मायबाप जनतेनं घडून दाखवावं. आम्ही तुम्हाला काहीच मागणार नाही, एक रुपया बी मागणार नाही, पण आम्ही फक्त तुतारीला मतदान करा आणि आपल्या पवार साहेबाचे आणि बजरंग बाप्पा सोनवणे साहेब, राजाभाऊ फड साहेब आणि या राजाभाऊ देशमुख साहेब आणि आमच्या पदाधिकारी परळीतल्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या गटाच्या उमेदवारांना किंवा सगळ्यांचा आभार मानतो आणि उमेदवाराला आमच्या सगळ्याला मतदान करा. सांगायचं तर खूप आहे, पण मी आता थोडक्यात आटपतो, कारण आमचे मोठे नेते अजून बोलणार आहेत. फक्त मी सांगतो, मी पहिल्यांदा बाप्पाला सांगितलं होतं, बाप्पा मी पक्षात आलोय, तुमचा आदेश आणि राजाभाऊ फड साहेबांचा आदेश सुद्धा आमच्या सर आकोपर असल, पण त्याच्यापूर्वी सगळ्या समोर माफी मागून एक विषय सांगतो, बाप्पाला सुद्धा सांगतो, बाप्पा आमच्या जनतेचा प्रश्न कुठलाही निधी आला तर आम्ही तुमच्या कानावर तर तुम्हीच देणार आहात निधी, पण आमच्या जनतेचं ऐकून आम्ही काम करणार आहोत. आम्हाला कुठंही वरी जाण खाली या आणि खाली जाण वर जा, लेकराला सुद्धा माणसाला सुद्धा नगरसेवकाला सुद्धा जी हाल केली असं होऊ नये, आम्हाला तीच विनंती आहे. आणि बाप्पाने सुद्धा मला पूर्ण परवानगी दिली. माझा नेता हे सगळ्यात प्रथम माझी बसलेली समोरची मायबाप जनता असेल आणि नंतर जे काही निधी बाप्पा केंद्रातून अजून आणून देणार आहेत ह्या पद्धतीने आम्ही पुढे काम करणार आहोत. पण त्यांनी एका भाषणात एकदा शब्द एकदा म्हणलं, हे काय करणार आहे तुम्हाला, आजी तुम्ही शाळेत होता, कॉलेजला होता, त्यावेळेस 10-10 रुपयापासून आमच्यापासून पैसे नेत होतात, बिड्या काढायला सुद्धा तुमच्या पूर्वीला मी माझ्या बापाकडे 100 एकर जमीन असताना सुद्धा, माझ्या घरी 100 एकर जमीन असताना सुद्धा मी स्वावलंबी स्वभावाचा माणूस आहे. मी अक्षरशः माझ्या मायबाप जनतेला विचारा, मी इथं सायकल दुकान टाकून बसून मी आत्तापासून कमाई करतो. मी आत्ता सुद्धा 10-5 रुपयाला पाण्याचं जारचं पाणी विकून पोट भरतोय. माझ्याकडे.